आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. आगामी काळात ईद ए मिलाद तसेच गणेश विसर्जन आदी उत्सव साजरे होत आहेत आणि त्या अनुषंगानं सिंदखेड पोलिसांनी आपल्या हद्दीमधील सारखणी या ठिकाणी रूट मार्च काढला आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी हा रूट मार्च काढून शक्ती प्रदर्शन केलं. येत्या 6 आणि 7 सप्टेंबरला गणरायांचं विसर्जन होणार आहे, त्यामुळे या काळामध्ये हा उत्सव शांततेत पार पडावा, कुठेही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि सलोख्याची भावना ठेवत गणरायांचं विसर्जन करण्यात यावं असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी गणेश भक्तांना केलं. आगामी काळामध्ये ईद मिलाद आणि श्री गणेश उत्सव सण हे उत्सव साजरे होत आहेत आणि त्या अनुषंगानं सिंदखेड पोलीस ठाणे हद्दीमध्ये सारखणी इथे सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी आपल्या पोलीस कर्मचारी यांना सोबत घेऊन सारखणी गावात आणि चौकात रूट मार्च काढला आहे. त्यामुळे सिंदखेड पोलीस ठाणे हद्दीमध्ये नियोजित पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आणि गणरायांचं विसर्जन डीजे मुक्त आणि नशामुक्त आणि शांततेत साजरे करावे असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी गणेश भक्तांना केलं.
खेड हद्दमध्ये सन 2025च्या गणेश विसर्जन मिरवणुका या उद्या रोजी 6 तारखेला आहेत. एकूण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 65 गणेश विसर्जन मिरवणुका आहेत. नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन सिंदखेड हद्दीतील पूर्ण मिरवणुका या डीजे मुक्त साजरा करण्याचा निर्णय सर्व गणेश भक्तांनी घेतलेला आहे. तसेच दहिली गाव एक आहे पोलीस स्टेशन हद्दीमधील, त्या गावाने तर डीजे मुक्त गणेश विसर्जन मिरवणूक साजरी करण्याबरोबरच पोलीस बंदोबस्त विरहित गणेश विसर्जन करण्यासाठीचा कौतुकास्पद निर्णय घेतलेला आहे. त्या गावातील सर्व मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्षांचे माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब यांच्या हस्ते नांदेड येथे दिनांक 3 तारखेला प्रमाणपत्र देऊन अभिनंदन केलेलं आहे. आज रोजी पोलीस स्टेशन हद्दमध्ये सारखणे येथे रूट मार्च घेण्यात आलेला आहे, जेणेकरून गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये ज्या दुष्ट शक्ती असतील त्यांना एक संदेश आहे या मार्फतीनं की पोलीस बंदोबस्त आम्ही सज्ज आहोत. यासाठी देखील आम्ही रूट मार्च घेतलेला आहे आणि शांततेत गणेश विसर्जन मिरवणुका पार पाडून घेण्यासाठी पोलीस सज्ज आहेत. योग्य पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशन सिंदखेड हद्दीतील सर्व गणेश भक्तांना व सर्व मंडळांना याद्वारे आवाहन देखील करण्यात येत आहे की शांततेत डीजे मुक्त गणेश विसर्जन मिरवणुका पार पाडाव्यात. सर्वांना.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.